शूटिंगच काढतो मग.
स्वागतम सुस्वागतम. अखिल विश्वाला मांगल्याचे वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय आपल्या लखलखत्या समशेरीद्वारे या महाराष्ट्र भूवर स्वराज्याचे तोरण बांधणारे छत्रपती श्री शिवराय आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक यांना विनम्र अभिवादन करून संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरु तुकोबारायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यनगरीत मानाचा दुसरा गणपती तरुण मराठा मंडळ लोणावळा जमलेल्या सर्व रसिक गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळ यंदा आपणा सर्वांच्या कृपा आशीर्वादाने ब्याण्णव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. मंडळाने आतापर्यंत पौराणिक, ऐतिहासिक, सामाजिक व राजकीय विषयांवरील देखावे सादर करून समाज प्रबोधनात उल्लेखनीय कार्य केले आहे. चालू वर्षी आमच्या मंडळाने सादर केलेला एक पौराणिक देखावा अहिरावण महिरावणाचा वध, अहिरावण महिरावणाचा वध, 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 वध.
अजून चालू होते आता.
प्रभू रामचंद्र व रावणाचे युद्ध पराकोटीला पोहोचलेले. दुष्ट रावणाने सर्व युद्ध नीती अनीती वापरूनही प्रभू रामाला आपण पराजित करू शकत नाही हे पाहून त्याने पाताळ नरेश अहिरावण व महिरावणांना मदत मागितली. तेव्हा या दोन्ही मायावी राक्षसांनी राम लक्ष्मणाला पाताळात आणून आपल्या पाताळ देवीला बळी देण्याची योजना आखली. युद्धभूमीवर एके दिवशी प्रभू राम व लक्ष्मण निद्रा घेत होते. त्यावेळी हनुमान आपल्या शेपटाने त्यांच्या भोवती सुरक्षा कवचाचा मनोरा उभा करून पहारा देत असताना या मायावी अहिरावणाने पाताळ ते पृथ्वी भुयारी मार्गाने येऊन राम व लक्ष्मणाला बेमालूमपणे अपहरण करीत त्यांना पाताळात नेले. ही बाब सूर्योदयाच्या वेळी जेव्हा लक्षात आली तेव्हा सुग्रीवाने ताबडतोब जाणले की हे कुकर्म मायावी अहिरावणाचेच आहे. आपल्या सुरक्षा कवचातून प्रभूंचे अपहरण झाले ही बाब हनुमंताला दुःख देऊन गेली व त्यामुळे चवताळलेल्या हनुमानाने सूक्ष्म रूप घेऊन त्याच भुयारातून थेट पाताळात प्रवेश केला. तिथे अहिरावणाने पाताळ देवीला राम लक्ष्मणाचे बळी देण्यासाठी पूर्व तयारी केली होती.
राम व लक्ष्मणाला शोधत हनुमान एका गुहेत गेला. ती एक मिठ्ठ काळोखी गुहा होती. हनुमान आपल्या मूळ रूपात आला आणि अहिरावण व महिरावणास म्हणाला.
सावधान अहिरावण, सावधान महिरावण. तुमचा इतका साहस की तुम्ही प्रभू राम आणि लक्ष्मण यांना बेसावध असताना त्यांना मूर्छित करून इथवर घेऊन आलात. पण तुम्ही विसरलात की हा रामभक्त हनुमान असताना तुम्ही माझ्या प्रभूंच्या केसालाही धक्का लावू शकणार नाही.
यावर अहिरावण म्हणाला.
अरे हे वानरा, तुला जीवनाचा कंटाळा आलेला दिसतोय. तू विसरतोयस की तू आता पाताळ नगरीमध्ये आहेस. इथे माझी सत्ता आहे, माझी सत्ता. मला या दोघांचा आपल्या पाताळ देवीला बळी द्यायचा आहे.
मूर्ख दानवा, अजूनही वेळ गेलेली नाही. प्रभू रामांना शरण जा. प्रभू राम दयाळू आहेत, ते तुला क्षमा करतील.
ते मला क्षमा करतील. अरे मूर्खा, मी त्या दोघांना आमच्या पाताळ देवीला बळी देणार आहे. तू तुच्छ वानर, तू काय मला अडवणार?
अहिरावणाने आपल्या प्रभूंच्या बाबतीत केलेले हे वक्तव्य ऐकताच हनुमानाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली व तो म्हणाला.
सावधान दैत्यानो, आता तुम्हाला माझ्या गदेपासून कोणी वाचवणार नाही. सावधान अहिरावण, सावधान महिरावण.
आणि असे म्हणून हनुमानाने विजेच्या वेगाने दैत्यांवर गदेने हल्ला चढवला.
हनुमान आणि दानवांमध्ये तुंबळ युद्ध सुरू झाले. हा हा म्हणता सर्व दानवांना यमसदनी पाठवून हनुमान अहिरावण व महिरावणाशी लढू लागला. पण मायावी अहिरावणाने कूटनीतीने आपला व महिरावणाचा बचाव करायला सुरुवात केली. ही गोष्ट हनुमानाच्या लक्षात आल्यावर त्याने सूक्ष्म रूप घेतले. त्याचवेळी वीर हनुमानाने मोठ्या शिथापीने देवीच्या मागे लपत देवीचा भोग हवा असे सांगितले. अहिरावणाला असे वाटले की राम लक्ष्मणाच्या बळीचा भोग देवीने प्रत्यक्ष मागितला असे समजून त्यांनी प्रभू राम व लक्ष्मण यांना देवीच्या चरणी अर्पण केले. हीच संधी साधून हनुमानाने एका खांद्यावर प्रभू राम तर दुसऱ्या खांद्यावर लक्ष्मण यांना बसवून थेट पाताळ ते धरती असे उड्डाण करीत राम व लक्ष्मणाला धरणीवर आणले व सर्व वानर सेनेने एकच जल्लोष केला. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
धन्य तुझे राम राज्य, धन्य तुझी सेवा, तुझे भक्त आम्ही सारे उपाशी का देवा. तुझे भक्त आम्ही सारे उपाशी का देवा. अरे घे बोलावून आता कंठाशी आले प्राण, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान.
या महिन्याच्या अखेरमध्ये आणि कोणच नाही. मी पर्या नव्हता, तू नव्हता.
हे राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की.
दिप्या म्हणला मी मागं थांबतो, नाही तर ओंकार म्हणला काहीतरी खाऊ घाल.
हे
सगळे शूटिंग घ्यायची मला. आणि ते रेकॉर्डिंग राहू दे ना आता. ते व्हिडिओ काढले मला पाठव. आपण त्याला आहे ना गाणी आणि एडिटिंग करतात माहिती का? हा. ते माझ्या बहिणीच्या पोराकडनं करून घेऊ. हा. तो कम्प्युटरवर एडिटिंग करतो ना, त्याकडनं करून घेऊ.
चालू वर्षी आमच्या मंडळाची कार्यकारिणी, आमच्या मंडळाचे मानद अध्यक्ष श्री रमेश सिंह देवी शंकरजी व्यास राजपुरोहित, मानद अध्यक्ष श्री प्रकाश उर्फ अप्पा बबन गवळी, विश्वस्त अध्यक्ष श्री अमोल विठ्ठल ओंबळे, आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री समरदीप प्रकाश हरपुडे पाटील, उपाध्यक्ष श्री दीपक काशीनाथ काळे आणि श्री भगवान पांडुरंग पांगारे, खजिनदार श्री खंडोबाऊ विठ्ठल कंधारे, उपखजिनदार श्री फकीर मोहन गवळी, सेक्रेटरी कुमार मयूर संजय शिंदे, फिरोज नजीर शेख, श्रीकांत वसंत चव्हाण, सजावट राजेश तिकोने, भरत चिल्ले, शुभम मानकामे, किशोर दळवी, पवन सावंत, विशाल मदगे, सचिन उमरदंड, अमित चव्हाण, कमलेश हरपुडे, मूर्तिकार सतीश तारुसर औंध, विद्युत रोषणाई स्वामी समर्थ डेकोरेटर नांगरगाव, प्रोपरायटर आशिष नाटक, दिनेश नाटक. देखाव्याची संकल्पना मंडळाचे सर्व लहान थोर उत्साही कार्यकर्ते. निवेदन महेश देशपांडे, ध्वनिमुद्रण श्री पराग फडकर, मेघमल्हार रेकॉर्डिंग स्टुडिओ, पिंपरी, पुणे. मंडळ वर्गणीदार, देणगीदार व हितचिंतक यांचे शतशः आभारी आहे. धन्यवाद.